इव्हनिंग सगळ्यांना. बघा, आपण काय आता फक्त 10 प्रश्न बघणार आहोत दररोज. तुम्हाला एक सांगतो, तुम्ही जर मराठी आणि हिंदी यांचे 100 जरी प्रश्न बघितले ना, फक्त 100, फक्त 100 जरी प्रश्न बघितले दोघं मिळून, तुम्हाला मी खूप वेळा सांगितलं दोघं एकच असतात. फक्त 100 मराठी आणि हिंदी, कारण 15 प्रश्नाला तुम्हाला काय पेडॉलॉजी येते, बरोबर आहे का नाही? फक्त 15ला आणि 15 बाकीचे जे 15ला तुम्हाला पॅसेज येतो, मराठी असो किंवा हिंदी असो किंवा इंग्रजी असो. त्यामुळे फक्त तुम्हाला 15च प्रश्न हे पेडॉलॉजीवर येणार. त्याच्यामध्ये तुम्हाला 3 प्रश्न कशावर येतात? अध्यापन पद्धतींवर येतात. म्हणजे तुमचे किती कमी जास्त 11-12 जे प्रश्न असतात ना तेच पेडॉलॉजीवर येतात. म्हणजे तुम्हाला 100 प्रश्न जर तुम्ही चांगले बघितले, किती 100, 100 प्रश्न चांगले जर बघितले तर तुमची पेडॉलॉजी सक्सेस झाली. 15 मार्क तुमच्या हातात आहेत प्रत्येक मराठीचे 15 मार्क तुमच्या हातात आहेत, हिंदीचे, कारण पॅसेज मी पण वाचू शकत नाही, ते तुमच्या हातात आहे. आता पहिला प्रश्न वेळ न घेता, आता स्पष्टीकरण खूप कमी असेल, वेळ न घेता पहिल्या प्रश्नावर येऊ. आता पहिला प्रश्न काय म्हटलेलं आहे, मुले सामाजिक आंतरक्रियेतून भाषा ग्रहण करतात. आता ज्या ठिकाणी तुम्हाला सामाजिक आंतरक्रिया म्हटलं जाईल, जिथे समाज म्हटलं जाईल, जिथे सामाजिक म्हटलं जाईल, त्या ठिकाणी काय लक्षात ठेवायचं, कारण बघा आपल्याला समाजात कोणी भर दिलेला होता तो शास्त्रज्ञ समाजावर, तर तो कोण होता? वायगोत्स्की. ज्या ठिकाणी तुम्हाला समाज येईल, संस्कृती येईल, बाकी विचार काहीच करायचा नाही, त्याचं उत्तर ले वायगोस्कीच असतं. हां, म्हणजे हे बी काय याचं उत्तर आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला समाज, संस्कृती, बरोबर आहे ना, जे दिलं असेल ले वायगोस्कीला कधी सोडू नका. काय म्हटलेले का सामाजिक आंतरक्रियेतून भाषा ग्रहण करतात, तर हे कोणी म्हटलेले? ले वायगोत्स्की. प्रश्न 2 बघा. हां, प्रश्न 2, सातवीच्या वर्गातील भाषा शिक्षिकेच्या निदर्शनास आले, निदर्शनास आले म्हणजे लक्षात आले. हां, तिथं एका विद्यार्थ्याला गोष्टीचे पुनर्कथन करण्यात अडचण येत आहे. गोष्टीचे पुनर्कथन, प्रश्न समजून घ्या बाबांनो, प्रश्न समजून नाही घेतला तर मग तुम्ही वाया गेले. पुनर्कथन, गोष्टीचे पुनर्कथन म्हणजे एखाद्या शिक्षिकेने गोष्ट सांगितली आणि ती शिक्षिका तो विद्यार्थी परत गोष्ट सांगतोय, पुनर्कथन करतोय म्हणजे बोलण्यात अडचण येते. हं, अडचण येत आहे, त्याचे बोलणे प्रवाही नाही, प्रवाही नाही आणि वर्गात चर्चा केलेल्या शब्दांचा अर्थ समजणे त्याला समजत नाही, या भाषिक विकाराला डॅश डॅश म्हणतात. म्हणजे काय होतं, शिक्षकाने समजा एखादी गोष्ट सांगितली तर त्या विद्यार्थ्याला ती पुनर्कथन, पुनर्कथन म्हणजे ती परत काय सांगितलं शिक्षकांनी हे सांगता येत नाही आणि चर्चा करायला पण अडचण येते, बरोबर आहे की नाही? आणि परवाही बोलणं नाही, परवाही बोलणं नाही म्हणजे असे विद्यार्थी असतात बघा, त्यांचा शब्द गुंततात, त त त त त मे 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 असे काहीतरी शब्द गुंततात. मग याला काय म्हटलं जातं, हा विकार कोणता? आता याला म्हटलं जातं हां, डिस्फेजिया म्हणजे काय? हा बोलण्यासंबंधी विकार असतो. काय असतो? बोलण्यासंबंधी विकार. लिहिण्यासंबंधी म्हटलं तर काय म्हटलं जाईल? डिस्ग्राफिया, लिहिण्यासंबंधी असतं. हां, गणितीय विकार जर म्हटलं डिस्कॅल्क्युलिया. बघा, हे लक्षात ठेवायचे, हे विकारांवर पण तुम्हाला हमखास एक प्रश्न यायची शक्यता असते. त्यामुळे बोलण्यासंबंधी विकार म्हटलं तर डिस्फेजिया हे त्याचं उत्तर असतं. त्याच्यानंतर प्रश्न 3 बघा. प्रश्न जेवढे तुम्ही समजून घेणार ना तेवढा तुम्हाला फायदाच होणार, आणि बिना समजून घ्यायचं नुसते उत्तर द्यायला लागेल त्याला पण मजा नाही. पुढील विधानांपैकी वाचन कौशल्य आणि लेखन कौशल्य यांच्यातील नाते दाखवून देणारे विधान कोणते? आता वाचन कौशल्य आणि लेखन कौशल्य याच्यातील नातं, नातं म्हणजे संबंध, यांच्यातील संबंध दाखवून देणारं विधान कोणतं हे तो आपल्याला बघायचं. आता मी तुम्हाला सांगितलं निगेटिव्ह काढत चालायचं, पॉझिटिव्ह तुम्हाला मिळतं. पहिलं काय म्हटलेलं हे, मूल लिहू शकत नाही ते वाचू शकत नाही, म्हणजे हे संबंध दाखवतंय का? अजिबात दाखवत नाही. पहिलं गेलं. वाचन कौशल्य आणि लेखन कौशल्य एकात्म आहेत. बघा, वाचन कौशल्य आणि लेखन कौशल्य काय एकात्म आहे. एकात्म आहेत म्हणजे काय? नातं दाखवतंय, बरोबर आहे का नाही? नातं दाखवतं. आपण म्हणतो ना तो आणि हा काय आहेत? सख्खे भाऊ आहेत. काय आहेत? सख्खे भाऊ आहेत. म्हणजे काय नातं दाखवलं म्हणजे काय? वाचन कौशल्य आणि लेखन कौशल्य काय एकात्म. एकात्म म्हणजे काय झालं? हे पॉझिटिव्ह आलं, कारण नातं विचारलंय. 3 ऑप्शन काय? सी काय म्हटलंय? वाचन आणि लेखन वेगवेगळे शिकवले गेले पाहिजे. आता वाचन आणि लेखन जर तुम्ही वेगवेगळे शिकवलं तर नातं निर्माण होईल का? अजिबात होणार नाही. चौथा ऑप्शन काय म्हटलंय? जर मूल एका कौशल्यामध्ये यशस्वी होत असेल तर ते दुसऱ्या कौशल्यामध्ये निश्चित यशस्वी होऊ शकते. याच्यामध्ये पण नातं दाखवतं का? वाचन आणि लेखन कौशल्यामध्ये नातं दाखवतं का? असं आहे का? आता समजा एखाद्या, आता म्हटलेलं काय, जर मूल एखाद्या कौशल्यामध्ये यशस्वी होईल तर ते दुसऱ्या कौशल्यामध्ये पण यशस्वी होईल, असं आहे का? आता खूप विद्यार्थ्यांना वाचता येतं तर लिहिता येत नाही, मग असं का झालं? त्यांना तर वाचता येतं, लिहिता पण आलं पाहिजे. आता तुम्हाला श्रवण कौशल्य, त्यांना ऐकता येतं, मग त्यांना लिहिता पण आलं पाहिजे. मग असं आहे का जर एखाद्या मुलाचं एखादं कौशल्य डेव्हलपमेंट झालं म्हणजे दुसरं आपोआप होईल, असं होत नाही. त्यासाठी सराव महत्त्वाचा असतो. म्हणजे काय झालं, ते चौथं ऑप्शन पण निगेटिव्ह झालं. उरलेलं काय? बी तुमचं उत्तर आहे का? वाचन कौशल्य आणि लेखन कौशल्य एकात्म आहे. आपण म्हणतो ना ते दोघं सख्खे भाऊ आहेत. सख्खे भाऊ म्हणजे नातं निर्माण झालं ना. आणि इथे काय म्हटलंय, वाचन कौशल्य आणि लेखन कौशल्य एकात्म. एकात्म म्हणजे नातं निर्माण झालं ना. तुम्हाला तेच सांगितलं होतं, वाचन कौशल्य आणि लेखन कौशल्य यांच्यातलं नातं, नातं कोणत्या विधानाने पूर्ण होईल.
त्याच्यानंतर चौथा प्रश्न बघा. चौथा प्रश्न, असे हिंदीमध्ये हेच प्रश्न येतात. हिंदी आणि इंग्रजी असते, यांच्यामध्ये ज्या 22 भाषा असतात ना, या 22 भाषांमध्ये काही प्रश्न वेगळे कुठून नसतात, हे फक्त ट्रान्सलेशन केलेले असतात. आता चौथा प्रश्न आहे, वर्गामध्ये सामाजिक भाषेला प्रोत्साहन देण्यासाठी शिक्षिकेने, सामाजिक भाषा. आता सामाजिक भाषा म्हणजे काय? आपल्या समाजातील भाषा, सामाजिक भाषेला प्रोत्साहन द्यावा किंवा सामाजिक जवळकी निर्माण व्हावी यासाठी शिक्षकाने काय केलं पाहिजे? वर्गामध्ये सामाजिक भाषेला प्रोत्साहन देण्यासाठी शिक्षिकेने. आता तुम्हाला पण काहींना उत्तर द्यायचा सराव पाहिजे असतं ना, तर हा प्रश्न आला का तुम्ही काय करायचा, व्हिडिओ स्टॉप करून घ्यायचा आणि तुमचं उत्तर तुम्ही मनात गृहीत ठेवायचं. तुमचं उत्तर मनात गृहीत ठेवायचं आणि जर समजा चुकलं असेल तर चुकलं असेल आणि बरोबर आलं तर अधिक उत्तम. बघा, पहिला ऑप्शन काय म्हटलं, आता सामाजिक भाषेला प्रोत्साहन मिळायचं आहे ना. पहिला ऑप्शन काय म्हटलेलं आहे, विद्यार्थ्यांना बालदिनाच्या वृत्तांत लिहिण्यास सांगणे. आता बालदिनाचा जर तुम्ही वृत्तांत लिहायला तर सामाजिक भाषेचा होईल का विकास बालदिनाचा, हे पण आपण आता बघूया. त्याच्यानंतर बी ऑप्शन काय म्हटलंय, सोबत्यासह आंतरक्रिया करण्यास विद्यार्थ्यांना संधी देणं. सोबत्यासह, सोबती म्हणजे कोण, त्याचे मित्र, मित्रांसोबत आंतरक्रिया करणे. आंतरक्रिया करणे म्हणजे त्यांच्याशी बोलायला लावणे. आता त्यांच्याशी जर तो बोलत असेल तर सामाजिक भाषा निर्माण होईल ना. आता उदाहरणार्थ तुम्हाला बालदिनाबद्दल जर लिहायला लावलं, आता उदाहरणार्थ समजा माझी भाषा अहिराणी किंवा इंग्रजी, तर मी जर सांगितलं प्रत्येकाने बालदिनानिमित्त त्यांच्या भाषेमध्ये लिहा, तर प्रत्येकाची भाषा काय असेल, वेगवेगळी असेल. प्रत्येक वेगवेगळी भाषेमध्ये कोणी हिंदीमध्ये येईल, कोणी मराठीमध्ये येईल, म्हणजे काय जाईल. हे पहिलं ऑप्शन आहे का सुटेबल? अजिबात नाही. दुसरं ऑप्शन का पॉझिटिव्ह वाटतंय का त्यांच्या सोबत्याबरोबर आंतरक्रिया, आंतरक्रिया म्हणजे बोलला पाहिजे. आता विद्यार्थी, आता मी तुमच्याशी बोलतोय का, माझी भाषा तुम्हाला समजते आणि तुमची भाषा मला समजते म्हणून मी बोलतोय ना, म्हणजे हे काय झालं, हे पॉझिटिव्ह आहे. आपण थोडं बाजूला ठेवूया, दोन हे पॉझिटिव्ह आहे. सी काय म्हटलंय, विद्यार्थ्यांना त्यांच्या वाढदिवसाचे आमंत्रण देणारे पत्र. आता आमंत्रण देणारे पत्र परत तेच झालं, विद्यार्थी ज्यांचे भाषेमध्ये आमंत्रण पत्र देणारे होतील याच्यामध्ये आंतरक्रिया होईल का? अजिबात होणार नाही. म्हणजे काय, तिसरा ऑप्शन पण निगेटिव्ह झाला. डी काय म्हटलंय, विद्यार्थ्यांनी दिलेल्या संहितेचा घोषवारा लिहिण्यास सांगणे. संहिता म्हणजे एखादा पॅसेज असेल, संहिता म्हणजे काय, पॅसेज. या पॅसेजचा घोषवारा म्हणजे आपण म्हणतो ना सारांश वगैरे लिहा वगैरे, त्याच्यावरून काहीतरी, हे पण असेल का? याच्यामध्ये सामाजिक भाषेला प्रोत्साहन मिळेल का? अजिबात मिळणार नाही. पण ऑप्शन बघा, ऑप्शन बी काय म्हणतंय का सोबत्यासोबत जर आंतरक्रिया झाल्या, आंतरक्रिया झाल्या म्हणजे जर बोलायला लागलं तर सामाजिक भाषा विकास आपोआप होईल, प्रोत्साहन मिळेल ना. त्याच्यानंतर प्रश्न आहे पाचवा, अर्थाधिष्ठित उपक्रमांमध्ये पुढीलपैकी कोणता पर्याय योग्य ठरत नाही? अर्थाधिष्ठित, अर्थाधिष्ठित म्हणजे काय? अर्थाला महत्त्व, अर्थाला महत्त्व आहे. बघा, अर्थाधिष्ठित म्हणजे काय? अर्थाला महत्त्व आहे. आणि अर्थाला महत्त्व आहे म्हणजे कोणता उपक्रम योग्य ठरत नाही? कारण इथे प्रश्न काय म्हटलाय का अर्थाला महत्त्व आहे. पहिलं काय म्हटलेलं आहे? संहितेबरोबर आंतरक्रिया. संहितेबरोबर म्हणजे एखादा तुमचा उतारा असेल आणि या उतार्यामध्ये काय दिलेलं, आज आपल्याला समजा एखादा सामाजिक याच्यावर किंवा एखाद्या व्यक्तीचा आम्हाला उतारा दिलेला असेल, हां, आणि त्या उतार्यामध्ये ते चांगले गुण असतील वगैरे हे विद्यार्थ्यांनी वाचले, याच्यातील आंतरक्रिया झाली. म्हणजे काय झालं? आंतरक्रिया म्हणजे म्हणजे अर्थ निर्माण झाला ना, तेव्हाच आंतरक्रिया होईल ना. म्हणजे काय झालं? पहिलं ऑप्शन पण काय आहे? पॉझिटिव्ह आहे. पॉझिटिव्ह आहे म्हणजे या कारण काय म्हटलेलं आहे? योग्य ठरत नाही. निगेटिव्ह विचारले ना, योग्य ठरत नाही, म्हणजे हे पॉझिटिव्ह आहे. बी काय म्हटले? पूर्वज्ञानाचा वापर. आता पूर्वज्ञानाचा वापर केव्हा होईल? जेव्हा तुम्हाला अर्थ माहीत होईल तेव्हाच होईल ना. म्हणजे अर्थ माहीत झाले, अर्थाधिष्ठितचं उद्दिष्ट काय? पूर्वज्ञानाशी ते जुडलं पाहिजे. म्हणजे काय झालं? हे पण चांगलंच आहे. त्याच्यानंतर सी काय म्हटलंय? वाचन आणि इतरांना त्यांचे वर्णन करणे. वाचन आणि इतरांना त्यांचे वर्णन करणे, वाचन करणे. आता मी वाचन करतो आणि इतरांना वर्णन करतो, म्हणजे तुम्हाला सांगतो. केव्हा सांगतो? मला अर्थ समजल्याशिवाय मी तुम्हाला सांगतोय का? म्हणजे काय झालं? हे पण अर्थाधिष्ठित झालं, अर्थाधिष्ठित उपक्रम झाला. आणि शेवटचा ऑप्शन काय म्हटलंय? प्रत्येक शब्दाचे वाचन. आता इथे काय म्हटलेलं आहे? अर्थाधिष्ठित म्हटलेलं ना, पण इथे प्रत्येक शब्दाचे वाचन. आता वाचनाला महत्त्व आहे का? वाचनाला महत्त्व नाही. वाचनाला महत्त्व केव्हा प्राप्त होतं? जेव्हा त्याचा अर्थ तुम्ही डिकोडिंग करतात, बरोबर आहे की नाही? डिकोडिंग करतात, त्याचा अर्थ तुम्हाला माहीत. फक्त वाचून काय करणार आहे तुम्ही? वाचून तुम्ही अजिबात काहीच करणार नाही. म्हणजे आपल्याला वाचायला महत्त्व नाही, तर अर्थ समजायला महत्त्व असतं. प्रत्येकाचं हेच असतं ना, वाचायला महत्त्व नाही तर अर्थ समजायला. पण अर्थ प्रश्न काय होता? अर्थाधिष्ठमध्ये कोणत्या उपक्रम, अर्थाधिष्ठमध्ये कोणता उपक्रम योग्य नाही? तर काय प्रत्येक शब्दाचं वाचन, वाचन महत्त्वाचं आहे का? अजिबात नाही. तर अर्थ महत्त्वाचा आहे. जर तुमच्या अर्थाला अर्थ येत नसेल, तुम्ही वाचताय, फक्त वाचताय, पण त्यामध्ये काय म्हणायचं आहे हे जर तुम्हाला कळलं नसेल तर तुमचा अर्थाधिष्ठित उपक्रम झाला का? तो अजिबात झाला नाही. तुम्हाला निगेटिव्ह विचारलेलं होतं, म्हणून डी काय आहे तुमचं उत्तर आहे. बघा, चांगल्या प्रकारे समजून घ्या. जेवढे प्रश्न समजून घेणार बाबांनो तेवढेच तुम्ही यश मिळेल. बिना प्रश्न समजून घेता आता बघा, जर काहींनी प्रश्न समजला नसतं तर किती कठीण झालं असतं. त्याच्यानंतर प्रश्न आहे सहावा, नवा शब्दसंग्रह. आता हा प्रश्न झालेला आहे, आलेला आहे, मी खूप वेळा याच्या संदर्भात चर्चा केलेली आहे. सहावा प्रश्न, नवा शब्दसंग्रह शिकवताना बघा, नवा शब्द, आता काय नवीन शब्द यायचा, इथे काय म्हटलं? नवीन शब्दसंग्रह. नवा शब्दसंग्रह शिकवताना शिक्षिकेने डॅश डॅश करावे. आता नवीन शब्द शिकवायचा म्हणजे विद्यार्थ्यांनी तो शब्द कधीच ऐकलेला नाही किंवा पाहिलेला नाही, त्याच्याबद्दल काहीच माहीत नाही. तो शब्द शिकवण्यासाठी तुम्ही काय कराल?
पहिला ऑप्शन काय म्हटलेलं आहे, विद्यार्थ्यांच्या घरगुती भाषेमध्ये शब्दाचे अर्थ लिहाल. आता बघा, मी तुम्हाला काय सांगतो, कुठली शाळा असेल विद्यार्थ्याची घरगुती भाषा म्हणजे एकच भाषेमध्ये विद्यार्थी असतात का वेगवेगळे अर्थ. आता उदाहरणार्थ आमच्याकडे अहिराणी बोलली जाते, त्या वस्तूंना आमच्याकडे वेगळं बोललं जाणार, तुमच्याकडे प्रत्येकाच्या विद्यार्थ्याच्या, आता तुम्ही म्हणाल सर पॉझिटिव्ह वाटते, पण प्रत्येक विद्यार्थ्याच्या घरगुती भाषेमध्ये ते शब्दाचा अर्थ लिहिणे शक्य आहे का? तर अजिबात नाही. प्रत्येकाच्या भाषेमध्ये लिहिता येईल का? अजिबात नाही. त्याच्यानंतर बी काय म्हटलेलं आहे, संहितेतील प्रत्येक नव्या आणि कठीण शब्दासाठी शब्दकोशाचा वापर करण्यास प्रोत्साहन करावे. शब्दकोश म्हणजे डिक्शनरी. आता प्रत्येक शब्दाला डिक्शनरी सोपी आहे का? हा नाही, हा सामाजिक शब्द आला, मग सामाजिक शब्द आला ना, मग काय एक काम करा डिक्शनरीमध्ये बघा. आता एवढं शक्य आहे का? अजिबात नाही. सी काय म्हटलंय, वेगवेगळ्या संदर्भामध्ये शब्दाचा वापर करण्यास विद्यार्थ्यांना समर्थ बनवावे. बघा, म्हणजे हे पॉझिटिव्ह काय वाटतंय का, विद्यार्थ्यांना तुम्ही जर नवीन शब्द शिकवताय, नवीन शब्द शिकवताय तर काय असेल, वेगवेगळ्या संदर्भामध्ये शब्दांचा वापर करण्यास विद्यार्थ्यांना समर्थन द्यावे. समर्थन द्यावे म्हणजे काय, प्रोत्साहन द्यावे वगैरे. हां हां समर्थ बनवावे किंवा प्रोत्साहन द्यावे म्हणजे काय असेल, जर तुम्हाला मी खूप वेळा सांगितलं होतं की जर विद्यार्थ्यांना नवीन शब्द शिकवायचा असेल तर काय करायचं, वेगवेगळ्या संदर्भामध्ये तो शब्द वापरता आला पाहिजे, तेव्हाच लक्षात येईल. आता उदाहरणार्थ लमळ, लमळ हा शब्द तुम्ही किती शिकवला, लमळ, लमळचे तुम्ही अर्थ लिहून दिले, त्यांच्या मातृभाषेत लिहून दिले, हे केलं ते केलं, लक्षात राहणार नाही. पण हा कमळ हा शब्दाचा तुमच्या त्यांच्या भाषेत म्हणजे बोली भाषेमध्ये, हां हां मी आज कमळाचं फूल पाहिलं, असं जर त्यांना ते शब्द त्यांच्या भाषेमध्ये त्यांच्या संदर्भात जर त्यांना मिळाला तर त्यांच्या लवकर लक्षात राहील. बरोबर आहे की नाही? आता सी काय डी काय म्हटले, श्रुतलेखन चाचणीसाठी विद्यार्थ्यांना अक्षराचे स्मरण करणे. स्मरण करणे म्हणजे त्यांना आठवायला, साठवणं, डोक्यामध्ये पाठांतर करा बा, पाठांतर करा, पाठांतर करायला तुम्ही नवीन शब्द आहे, आता एखादा नवीन शब्द आहे, आता मी जर तुम्हाला सांगितलं लमळ करा रे पाठांतर, म्हणा रे 10 वेळा, हे योग्य आहे का? अजिबात योग्य नाही, अजिबात योग्य नाही. म्हणजे ऑप्शन सी काय योग्य, कारण वेगवेगळ्या संदर्भामध्ये काय ते वापरण्यास त्यांना समर्थ बनवावे म्हणजे त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे, त्यांच्यामध्ये कौशल्य निर्माण केलं पाहिजे. एखादा नवीन शब्द असेल तर त्यांना वापरण्यासाठी संधी निर्माण केल्या पाहिजे. त्याच्यानंतर प्रश्न सातवा, प्रश्न सातवा बघा. आता प्रश्न सातवा हा प्रश्न आलेला आहे, पेपर 2 मध्ये आलेला होता यावेळा जुलैमध्ये. दोन उत्पादक भाषिक कौशल्यामध्ये, दोन उत्पादक भाषिक कौशल्य. आता उत्पादक कौशल्य म्हणजे तुम्हाला बारीक जे माझे विद्यार्थी रेग्युलर आहेत ना, रेग्युलर विद्यार्थी आहेत ना, त्यांना उत्पादक कौशल्य काय असतात आणि ग्रहणात्मक कौशल्य काय असतात ते सांगायची गरज नाही. आता उत्पादक कौशल्यामध्ये समाविष्ट काय असतात हे मी तुम्हाला आता बघा, कौशल्यांचे दोन प्रकार पडतात, बरोबर आहे की नाही? दोन प्रकार पडतात, एक पडतो ग्रहणात्मक, काय पडतो ग्रहणात्मक, आणि एक पडतोय उत्पादक. बघा उत्पादक पडतो. आता ग्रहणात्मक कौशल्यामध्ये काय येतं? ग्रहणात्मक कौशल्यामध्ये म्हणजे जे आपण ग्रहण करतो, श्रवण येतं. काय येतं? श्रवण येतं ग्रहणात्मक कौशल्यामध्ये, बरोबर आहे का नाही? आणि त्याच्यानंतर वाचन येतं.
वाचन येतं ग्रहणात्मक कौशल्यामध्ये. आता उत्पादक कौशल्यामध्ये काय? आता उत्पादक कौशल्यामध्ये काय येईल मग? बोलणे. बोलण्याला आपण संभाषण म्हणतो. संभाषण आणि लेखन. लेखनामधून पण उत्पादक कौशल्यामध्ये काय असतं? लेखन असतो ना. आपल्या मनातील भावना आहे ते आपण लिहून पण काढू शकतो. आपण चिठ्ठ्या लिहितो, बरोबर आहे की नाही? माहिती आहे कोणाला चिठ्ठ्या लिहिणं, हां, मनातील भावना लिहून दिल्या, हां, मला तू अशा असं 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 तसं तसं प्रत्येकाला माहीत असतं. मग या मनातील भावना आहेत, हां, तू परीसारखी दिसते, तू याच्यासारखी दिसते, तू चंद्रासारखी दिसते, तू कशासारखी दिसते, या मनातील भावना कशामध्ये लिहिल्या तुम्ही? लिखाण कामातून. संभाषण म्हणजे जर तुम्हाला बोलायला संधी भेटली, हा मग तू खूप छान आहे ना, खूप क्यूट दिसते वगैरे, म्हणजे काय झालं, तुम्ही उत्पादन केलं, बरोबर आहे की नाही? मग याला म्हटलं जातं उत्पादन. मग तुम्हाला काय विचारलेलं? दोन उत्पादन कौशल्य. दोन उत्पादन कौशल्य बारीक विचार करायचा गरज नाही. संभाषण आणि लेखन. संभाषणामधून तुमच्या भावना व्यक्त केल्या आणि लेखनामधून भावना व्यक्त केल्या. व्यक्त होणे म्हणजे दुसऱ्याला देणं म्हणजे उत्पादक, आणि स्वतः ग्रहण करणं म्हणजे ग्रहणात्मक, ते म्हणजे श्रवण. समोरचा बोलते तुम्ही ऐकताय आणि समोरच्याचं लिहिलेलं तुम्ही वाचताय, याला काय म्हटलं जातं? ग्रहणात्मक. प्रश्न आठवा बघा, एकदम सोपे सोपे प्रश्न असतात, पण ज्यांनी समजून घेतलं तेच उत्तर देतील. आपण मातृभाषा आत्मसात करतो प्रामुख्याने. आता मातृभाषा आत्मसात कशी करतो? आता याचा बारीक विचार करायची गरज आहे का? लिहिण्यातून मातृभाषा आत्मसात केली का? अजिबात केली नाही. संभाषणातून बोलण्यातून मातृभाषा आत्मसात केली का? अजिबात नाही. औपचारिक शिक्षण. आता औपचारिक शिक्षणातून औपचारिक शिक्षण म्हणजे काय असतं? इथे अनौपचारिक जर राहिलं असतं, अनौपचारिक राहिलं असतं तर मातृभाषा अर्जन केली असती आपण, बरोबर का? पण औपचारिक आणि अनौपचारिक म्हणजे, अनौपचारिक म्हणजे जे तुम्ही नैसर्गिक परिसरात शिकतात त्याला अनौपचारिक म्हणतात, आणि औपचारिक म्हणजे तुम्ही वर्गात जाऊन शिकतात, ज्यासाठी तुम्ही वेगवेगळ्या साधनांचा वापर करा. इथे केला आहे का मातृभाषा शिकण्यासाठी? तर मातृभाषा आपण कशी शिकतो? ऐकण्यातून शिकतो, बरोबर आहे की नाही? कारण आपल्या मोठे कोणीतरी बोलत होते, शेजारी पाजारी भाऊ बहीण यांच्या माध्यमातून आपण ऐकण्यातून भाषा शिकून गेलो. मग मातृभाषा आत्मसात कशी करतो? ऐकण्यातून. बघा, प्रश्न समजून घेतला उत्तर भेटतील, समजून नाही घेतलं तुमचा निर्णय तुम्ही घ्यायचा. प्रश्न आहे नववा, काय म्हटलंय? मुलांसाठी शिक्षण सामग्री निवड करताना कोणत्या मुद्दा सर्वात महत्त्वाचा ठरतो? बघा, हिंदीमध्ये आलेला आहे, माझा अंदाज काल का परवाचा एक व्हिडिओ आहे माझाच, त्याच्यामध्ये मी घेतलेला आहे हा मुद्दा. का साधन सामग्री, साधन सामग्री निवड करताना तुम्ही कोणता मुद्दा सर्वात महत्त्वाचा आहे? साधन सामग्री. पहिला मुद्दा काय आहे? पहिला ऑप्शन काय आहे? का सामग्री जवळच्या बाजारात उपलब्ध असणे. आता जवळच्या बाजारात उपलब्ध असणे हे महत्त्वाचं आहे का? जर समजा तुमच्या जवळच्या बाजारात, आता समजा मी मालेगावला असतो आणि मालेगावमध्ये समजा जवळच्या बाजारात वस्तू उपयोगाच्या आहे, पण त्या तिसरीच्या वर्गासाठी उपयोगाच्या नाही ना. जवळ आहेत माझ्या, मग मी काय म्हणायचं, नाही बाबा मग मालेगावलाच उपलब्ध आहेत ना, मग नाशिकला कशाला जाऊ मी, नाशिकला कशाला जाऊ, ह्याच वस्तू चालून घेतो. असं चालेल का मला? अजिबात चालणार नाही. जवळ असून महत्त्वाचं नाही, ती लांब का असेल ना, पण विद्यार्थ्यांच्या गरजा भागवणारी पाहिजे. म्हणजे काय असेल, पहिलं ऑप्शन तुमचं येत नाही. सामग्री फार महागडी नसणे. आता सामग्री फार महाग नसणे किंवा स्वस्त नसणे याच्यामध्ये काय होईल का? आता समजा मी जर म्हटलं एखादी वस्तू महाग आहे, मग घ्यायची नाही का? मग विद्यार्थ्यांचा विकास करायचा नाही, मग मी काय म्हणायचं, नाही बाबा मग आता शाळेमध्ये आता LCD लावल्या गेल्या, मग काय घ्यायचं सरकारने धोरण, अरे एवढ्या महागड्या कशाला LCD लावायच्या, त्यापेक्षा रेडिओ द्या. महाग वगैरे आहे का? नाही. विद्यार्थ्यांचा विकास महत्त्वाचा आहे, ते महाग असो किंवा सस्ती असो याच्यामध्ये काय येत नाही. म्हणजे काय झालं, दुसरं ऑप्शन पण निगेटिव्ह झालं. सी काय म्हटलंय, सामग्री मुलांनी तयार केलेली असावी. आता तुम्हाला सामग्री मुलांनी तयार केलेली असणे, आता मुलं कितवीचे आहेत, आता आपण हा पेपर कितवीपर्यंत घेतो, पहिले ते आठवीच्या विद्यार्थ्यांचा पेपर घेतो. आता मला सांगा, आपल्यासारख्याला एखादं साधन सामग्री निर्माण करता येत नाही आणि ह्या मुलांनी साधन सामग्री यांना तयार करता येईल का बिचाऱ्यांना? अजिबात नाही. म्हणजे काय झालं, हे निगेटिव्ह झालं. आता डी ऑप्शन कसं पॉझिटिव्ह आहे हे पण मी तुम्हाला सांगतो, कारण पॉझिटिव्ह तुम्हाला समजून येलं पाहिजे. प्रश्न उत्तर द्यायला महत्त्व नाही, पण मग तुम्ही परत विचारायला नको का सर 3 निगेटिव्ह आणि चौथं का पॉझिटिव्ह आहे. चौथं ऑप्शन काय म्हटलेलं आहे, सामग्री प्रसंगानुरूप. प्रसंगानुरूप, प्रसंगानुरूप म्हणजे आता विद्यार्थ्यांना एखादा टॉपिक शिकवायचा आहे, आता इतिहासाबद्दल जर तुम्हाला माहिती शिकवायचं आहे, मग तुम्ही काय भूगोलाचं साधनं घेऊन पळणार का? बरोबर आहे का नाही? प्रसंग आहे, प्रसंग आहे म्हणजे ज्या पाठानुसार आहे तशी सामग्री पाहिजे आणि एकीकृत रूपाने वापरताना, एकात्मिकृत. बघा, एकात्मिकृत म्हणजे काय असतं, विद्यार्थ्यांना ती साधन सामग्री वापरताना पण अडचणी निर्माण नाही झाल्या पाहिजे. म्हणजे काय झालं, प्रसंगानुरूप इतिहास विषय शिकवताना सामग्री वापरली पाहिजे ना इतिहासाची. मग प्रसंगानुसार वेळे प्रसंग असते. आता विद्यार्थ्यांना समजा तुम्ही गणित शिकवायचं आहे, मग गणित शिकवायचं त्यांना त्रिकोण माहीत आहे नाही, मग काय सांगायचं, नाही बाबा आता आपल्याकडे सामग्री नाही, आपण काय करू आता गणित शिकून घेऊ, त्रिकोण शिकून घेऊन मग उद्याला सामग्री बघू. याला उपयोग आहे का? अजिबात उपयोग नाही. म्हणजे तुमचा प्रसंगानुरूप सामग्री तुम्हाला उपलब्ध झाली पाहिजे, अशी सामग्री तुम्हाला वापरता आली पाहिजे. त्याच्यानंतर शेवटचा प्रश्न आहे. आता शेवटचा प्रश्नाचं उत्तर जर तुम्ही दिलं तर अगदी मला बरं होईल, कारण प्रत्येक उत्तर जर मी दिलं तर तुम्ही काय करणार, माझ्यावर अवलंबून राहणार. मग म्हणजे मग काय होईल, कॅप फोल्डिंगचा उपयोग होणार नाही. मग तुम्ही काय होणार, मी परमनंट तुम्हाला देऊन टाकेल मदत, मी कशी देणार, टेम्पररी. आता हा शेवटचा प्रश्न आहे, तुम्ही वाचा आणि उत्तर द्या. याचं उत्तर किती जण बरोबर काढतात आणि प्रत्येकाने उत्तर द्या. आता तुम्हाला वेळ नाही का मी बघेल बा नंतरून माझे 4-5 दिवसांनी बघेल, ये आता जे करतील ते गेले, वाचाल तर वाचाल. शेवटचे 8 दिवस आहेत. कारण तुमचा बघा, ज्या विद्यार्थ्यांचा 14 तारखेला पेपर आहे त्यांना एक सांगणं आहे, तुमचा पेपर ज्याचा 2 असतो तो सकाळी असतो 9 वाजता, 9 वाजेनंतर गेट बंद होऊन जातो. तुमचं वर्षभराची मेहनत व्हायला जाऊ नको.
त्याच्यामुळे तुम्हाला किती कामं असेल पण आगल्या दिवशी जा, आगल्या दिवशी जा, सेंटर बघून या. कारण खूप ठिकाणी सेंटर हे काय असतात, दूर असतात आणि आपल्याला माहीत पडत नाही. लांबचं उदाहरण म्हणजे एका वर्षापूर्वीच औरंगाबादला MPSCचा पेपर होता, तर विद्यार्थ्यांना नवीन विद्यार्थी होते, तर ते 11 वाजता पेपर होता, तर मॅपच्या साहाय्याने गेले, तर ते मॅप त्यांना 2 किलोमीटर दुसरीकडे घेऊन गेलं आणि नंतरून 11 वाजून गेले, गेट बंद झाला. वर्षभर ते विद्यार्थी अक्षरशः त्या गेटजवळ रडायचे, त्या मुली रडायच्या, रावण्या करायच्या, पण काही झालं नाही. त्याच्यामुळे असा प्रसंग तुमच्यावर यायला नको. आणि जे म्हणताना मला काही काम आहे, अरे बाबा तू जर पेपरच पास झाला नाही तर जीवनभर तुला कामच करावं लागेल. ज्यांचा पेपर 14 तारखेला आहे त्यांनी 13 तारखेलाच 1-2 वाजता निघणे, दुपारून आपलं सेंटर वगैरे बघून येणे. दुसऱ्या दिवशी जर तुम्हाला तिथे राहायची सोय नसेल तर जाऊ द्या, 1000-1500 रुपये रूम बाजूला मिळतात, बरोबर आहे का नाही? ते रूम वगैरे मिळतात, तिथे राहून तो पेपरला जाणं. ज्यांचा 14ला पेपर 15ला पेपर आहे त्यांनी 14ला जाणं. आणि ज्या विद्यार्थ्यांचा 15 तारखेला पेपर आहे त्या विद्यार्थ्यांनी ज्या मुलांचा पेपर 14 तारखेला आहे त्यांच्या प्रश्नपत्रिका बघणं काळाची गरज आहे. 14 तारखेला प्रश्न, कारण 30% तुम्हाला प्रश्न सेम पण येऊ शकतात. त्याच्यामुळे ज्यांचा 14 तारखेला पेपर असेल त्यांच्या प्रश्नपत्रिका तुम्ही त्यांच्या रावण्या करा, पण त्यांच्या प्रश्नपत्रिका तुम्ही हातात मिळवा. एवढंच माझं सांगणं आहे. व्हिडिओ कसा वाटला लाईक सगळ्यांनी करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त गरजूवंत विद्यार्थ्यांकडे आपला व्हिडिओ पोचवा आणि ह्या प्रश्नाचं उत्तर प्रत्येकाने द्या.